नमस्कार सर्वांना, मी Anitaumate, स्वागत आहे तुमचं. आज कोणत्या विषयावर बोलायचं? मी आज खूप एक विचार केला होता की आपण म्हातारपणी आपल्याजवळ मुलं हवीतच कशाला, है ना, काम करायलाच किंवा मदत करायला, है ना. लय तर लय आपण जर जिवंत राहिलो, वाचून जगून राहिलो तर आपल्याला सांभाळायला, बरोबर आहे ना. ते पुढचं कुणी बघितलेच, जोपर्यंत आहे तोपर्यंत हा आहे. चला म्हटलं आपण बोलूया. मग मी चहा घेतला आत्ता. <clears throat> चहा घ्यायला मी कंटाळ करत होते, म्हणजे चहा घेतल्यामुळं मला असं कफ भरल्यासारखं खोकला येतो असं वाटत होतं. पण अद्रकचा चहा घेतला तर ना मला बरं वाटायला लागलं, म्हणून मी अद्रकचा चहा घेतला. आज जरा निवांत आहे, घरात कोणी नाही आहे, म्हणजे ह्यांनी असतात बाहेर गेलेत, त्याच्यामुळे बसले निवांत. हलवा केला आज गाजराचा एक किलो भराचा. सुनबाईला माझ्या हातचा हलवा खाऊ वाटायला, आता पोरगी म्हणते तर चला म्हणलं हो करून घेऊया हलवा, मुलं पण आहेत खातील. आणि मला तेवढा एक एक किलो गाजरात तर नाही खिसणं होत, लई जरा चार पाच गाजर मी खिसू शकते, तरी पण केला. चला म्हणलं, तोंडाने माणूस म्हणते मागते तर मला आई मला होर हलवा खूप खाऊ वाटायला लागला म्हणून चला करून घेऊया म्हणून केला, प्रयत्न केला. पण आता दोन दिवस काय करणार नाही. चला तर मग आता उद्या मला देवीला वगैरे जायचं, तयारी करायची मला. देवीला म्हणजे माझ्या देवीला जायचं, म्हणजे मी ज्या देवीला जाते ते तिकडं जायचं आहे, दुसरीकडं कुठे मी जात नाही. कारण <clears throat> सतराशे साठ देव मानण्यात काय उपयोग नसते, आपण कुठल्या तरी एका देवाला मानायचं असते असं पण म्हणतात. पण काही जण लाईव्हला बरेच जण सांगतात तुम्ही देवाचं कशाला सांगता, तुम्ही ह्याचं कशा त्याचं कशाला सांगता. असो चला, ज्याचा त्याचा विषय असतं, ज्याची त्याची श्रद्धा असती, ज्याची त्याचं इच्छा असती, प्रत्येकजण काहीतरी वेगळं सांगत असतं, प्रत्येक जणांचं आपण कुठं ऐकत बसायचं, हो म्हणायचं, चालायचं पुढं. तर त्यांना पण कशाला दुखवायचं आपण, आहे की नाही, दुखवायचं नाही कोणाला, एवढं ठरवलं आहे बाबा मी आता. कारण कसं आहे, माणूस दु दुखवलं गेलं ना, आपल्याला कोणी पण दुखवू दे आपण सहन करू शकतो, पण आपण जर कोणाला दुखवलं आणि त्यांना जर वाईट वाटलं तर ते मग मला सहन व्हायचं नाही, असं होते. माझ्या हातून जर कोणी दुखलं गेलं किंवा माझ्या कुठलं तरी बोलण्याचं हे झालं, जरासं वर झाले वाटतं मोबाईल, तर कुठलं तरी म्हणजे बोलण्याचं मनाला लागलं किंवा तर मला खूप असं म्हणजे वाईट वाटतंय, म्हणजे नको वाटतंय. कोणी तर माझ्यामुळं दुखलं गेलं तर मला वाटतं की माझ्यामुळं कोलं कोणी दुखलं जाऊ नये असं वाटतंय मला. तर मी प्रयत्न करते माझ्यामुळं कोणी दुखलं जाऊ नये म्हणून. <clears throat> चला आपण लाईट वगैरे तिकडची लावूया, लाईट लावलेली नाही आहे मी, लाईट लावून घेते. तर मग आपण काय विषय काढला की म्हातारपणी मुलं जवळ हवीतच कशाला, बरोबर आहे ना. पण काही वेळेस कसं वाटतंय, एक आपल्याला ना आधार हवा असतो, जेणेकरून की आपण <clears throat> थकतो, कधी कधी कंटाळतो, कधी कधी आपण आजारी पडतो. मग वाटतं आपल्याला खरंच देवघर पण हे बघा, खालची पूजा वगैरे काढलेलीच नाही, काम खूप होतं सकाळी म्हणून काढलीच नाही. आमचं देवघर आहे. थंडी सुटली त्याच्यामुळे मी खाली काय वॉकिंगला गेलेलीच नाही आहे. <clears throat> हे कॅमेरा एक मला मिळाला ना, तो काय म्हणजे एवढा चांगला नाही आहे कॅमेरा. मला मी आणलेला आहे, म्हणजे ऑनलाईनच घेतलेला आहे मी कॅमेरा. आता बरोबर बसला कॅमेरा, असं तुम्हाला बोलावं लागेल मला. त्याच्यामुळं मग मी काय केलं, सगळं आवरावरी केली, चहा वगैरे घेतला. चला म्हटलं आता खाली काय गेलेच नाही वॉकिंगला, गेलं तर मग एक तासमध्ये वॉकिंग वगैरे परत थंडी खूप वाजायला लागली. थंडीमुळं काय झालं, परत घसा धरायला लागलाय, थंडी वाजली की परत खोकला यायला लागलाय. जाऊ दे म्हणलं, त्याच्यापेक्षा उद्या जाऊया म्हणलं, लवकर जाऊया उद्या म्हणून गेलेच नाही आज. <clears throat> बरेच छोटे छोटे कामं असतात, पण आता करा करायचा कंटाळा आहे तुम्हाला. टेबलसुद्धा मला, डायनिंग टेबलसुद्धा मला आवरू वाटत नाही, एवढं कंटाळा आहे तुम्हाला. झोप तर काय लागत नाही, पण बसा वाटते निवांत उगीच काहीतरी मोबाईलमध्ये बघत. मी तर काय टी व्ही बघतच नाही म्हणा जास्त, पण मोबाईलमध्ये मी एखादं दुसरं व्हिडिओ बघते कोणाकोणाचे चांगले, आपले घरगुती जे औषध उपचार असते ते पण मी पाहत असते. आयुर्वेदिक आयुर्वेदिक जास्त मी करते ना, कारण ॲलोपॅथी मी जास्त खात नाही आहे. गरज असली आता दवाखान्याला खूपच गरज तरच मी जाते, नाही तर मग घरगुतीच आपले जे घरगुती सामानमधनं आहे त्याचंच काढा वगैरे करून पिते. खूप खोकला येत होता, तर खोकला पण कमी झाला आहे. मग आपण आता तोच विचार करतो ना, आता आपण थकलोय, आपल्याला वाटतंय की आपल्या सुनांनी गरम गरम चहा करून द्यावं, आई तुम्हाला काय खायचं आहे, भाजीपोळी खायचं आहे का, पराठा खायचा आहे का, तुम्हाला हलवा खायचा आहे का गाजराचा, असं आपल्याला वाटतंय. कारण आपण तर आयुष्यभर ते मुलं मोठी होईपर्यंत ज्यांना जॉब नाही त्यांनी, म्हणजे आमच्यासारख्या बायका जॉब नाही काय नाही, आम्हाला उठायचं सकाळी, पोरांना आवरायचं, डबे करायचं, <clears throat> संध्याकाळी यायच्या आधी परत काय तर करून ठेवायचं, परत संध्याकाळी स्वयंपाक करायचं, त्यांचे स्कूलचे ड्रेस, ह्यात पूर्ण आयुष्य गेलेलं असते आपलं ना. त्याच्यामुळं आता वाटते नको बस, आता बस थांबा, आता बघू दे त्यांचं त्यांना सगळं. आपली सेवा म्हणजे सेवा म्हणजे सेवा म्हणत नाही मी, काहीतरी पदार्थ एखादा काही तुम्हाला करू दे का, तुम्हाला इडली गरम गरम करू दे का, डोसे करू दे का, आप्पे, असं वाटतं कधी कधी. कधी कधी एकटापणा दुखावला जातो आपला. <clears throat> कधी कधी एकटं बोर होते घरामध्ये असं वाटतं, पण कधी कधी एकटं खूप छान वाटतंय, बरं आहे आपण निवांत तेच असं पण वाटतं. दोन्ही पण वाटतं आपल्याला. मन आपलं कसं ना चंचल एकदम मन, आपल्या मनाला सगळंच गोष्टी पाहिजे असतात.
त्याच्यामुळं आपल्या म्हातारपणीची काठी म्हणजे मुलगा असतो. मुलांनी मग आपलं यावं, काळजी घ्यावी. आई कशी वाटते तुला, बरं वाटते का, आज तब्येत कशी आहे, चल दवाखान्यात जाऊन येऊ, बरं वाटत नसेल तर मग काहीतरी एन्जॉय करायचं, टी व्ही बघायचं, कुठंतरी इथं तिथं जाऊन यायचं बाहेर, कुठंतरी फिरायला म्हणा, हॉटेलमध्ये एखादा दिवस तरी जास्त जात नाही आम्ही. त्याच्यासाठी मग असं वाटतं की घरामध्ये मुलं असावं असं वाटतं बरं का, कधी कधी असं वाटतं. <clears throat> आणि शेवटी शेवटी कसं आहे, हां ठीक आहे, आपण जर लवकरात लवकर जर आपण गेलो, बघा मी दूध ठेवले, माझ्या लक्षात पण नाही बघा, मी दूध ठेवून आली, कधी ठेवलंय बघा दूध गॅसवर आहे बघा, हे बघा असं होतं बघा, मला ना आठवणच राहत नाही आहे. दूध ठेवते आठवण राहत नाही आहे. बऱ्याच वेळा तसं होते मला, दूध ठेवलं ना मला आठवणच राहत नाही आहे, गॅस बंद करायची आठवणच राहत नाही मला. आता गॅस बंद करायची आठवणच नव्हती मला. जाऊ दे काय नाही, लय फुलपात्रावर आटलंच. त्याच्यासाठी ते मग आपल्याला वाटतं की आधाराची काठी आहे, ठीक आहे, पण आता अगोदरचे लोक कसं करणार, आपला मुलगा आहे बाबा, आपल्याला आधाराची काठी आहे बाबा, चला आपण काय निवांत आहे असं वाटणार. पण असं काय नसतं. आता सध्याच्या युगामध्ये स्व कुणावर अवलंबून राहायचं नाही हे मी पण शिकलेली आहे. आणि आपण शक्यतो कुणावर अवलंबून राहायचं नाही म्हणते मी. एकटा जीव सदाशिव खूप बरं आहे. नवरा आहे तोपर्यंत त्याच्याशी मस्त गप्पा गोष्टी करायचं, फिरायचं, आनंद राहायचा, आनंदी घ्यायचं. जेवढं आपल्याला करू वाटेल तेवढं देवाचं करायचं, नाही तर आहेच आपला मोबाईल बघत बसायचं, नाही तर तुमच्याशी गप्पा मारत बसणार मी. ते मला लई भारी वाटतं तुमच्याशी गप्पा मारायला, एक नंबर, खूप भारी वाटतं. असं वाटतंय ही सगळी माझी आता एक एक सोशल मीडिया म्हणजे एक माझी दुनिया झाली आहे. सोशल मीडियावर मला खूप काही बोलावं वाटते मला, आणि तुम्हाला गोष्टी शेअर करावं वाटतात, आणि तुम्ही मला खूप छान साथ पण देताय ना, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो. आणि तुम्ही पण खरंच सोशल मीडिया असं वाईट काही नाही एवढं, सोशल मीडिया ही चांगलीच आहे खूप, म्हणजे चांगलं आहे तर चांगलंच आहे. आणि मला हितगुज करणे म्हणजे सगळ्यांशी बोलणे, मग तुम्ही काहीतरी मला क्वेश्चन विचारता, कमेंट करता, मग मी ती कधी कधी वाचते, सगळ्यांचे वाचणं होत नाही पण बरेच कमेंट वाचते मी, त्याच्यामुळं छान आनंद वाटते. मावशी, काकू, आई म्हणतात, ताई म्हणतात, छान विचार मांडले तुम्ही, छान बोला तुम्ही. मग तेच मी विचार करते की आपल्याला म्हातारपणी आपल्याजवळ मुलं राहायलाच पाहिजे असं काही नसतं. स्वतःही स्वतः अवलंबून राहा, आणि जसं जसं आपण थकतो तसं तर मुलांना आपल्या काळजी असते की आईला आता होत नाही आहे, आईची आपण काळजी घेतली पाहिजे. तशी मुलं पण मोठे होते वयाने, त्यांना पण समज येते चांगली, म्हणजे <clears throat> knowledge येते चांगलं मुलांना की आईला आता आपली गरज आहे, आपण आता आईजवळ राहायला पाहिजे, आईला सोडून नाही राहायला पाहिजे. ते एक वेळ असते, त्यावेळेस बरोबर ते मुलं येतातच, तेव्हा राहतातच असं असतं. त्यांची पण मुलं थोडे थोडे मोठी झाले असते, त्यांना पण अनुभव येत असतो. त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही की आपण एकटं आहे हे आहे असं म्हणता ना तुम्ही, एकटं कसं राहता असं, तसं काय नाही, छान वाटतं उलटं, एन्जॉय होतं आहे. चला काहीतरी स्वयंपाक केलं, एखादी भाजी केली कधी कधी पोळीवाली बाई पोळ्या करते, मस्त भाजी केली की संपलं. कधी तर पंधरा दिवसातून एकदा काहीतरी सूप वगैरे प्यायला जायचं, काहीतरी एखादा पदार्थ किंवा भेळ बीळ खायला जायचं, तर झालं, दिवस जातात निघून. मैत्रिणी आहेत, गप्पामध्ये जातात मैत्रिणीमध्ये. भजन असतं आमच्याकडे दर शनिवारी, अधूनमधून पण काहीतरी जी जयंती वगैरे, परवाच गीता जयंती झाली तर ते पण भजन असतं. हौशी आहे तिथल्या बायका सोसायटीमधल्या, म्हणजे भजनात पण हुशार आहेत, फिरायला जाण्यामध्ये हुशार आहेत, गप्पा मारण्यात हुशार आहेत आणि मस्त म्हणजे वॉकिंग पण करतात. त्याच्यामुळं मी त्यांच्यामध्ये एन्जॉय करते, त्याच्यामुळं मला जाणवत नसतं म्हणजे की आपण एकटं राहतो असं मला काहीच वाटत नाही. आणि माझं सोशल मीडिया असल्यामुळे मला <clears throat> दिवस कसा जातो मला ते कळत नाही मेन म्हणजे. आणि घरात छोटी मोठी छोटी मोठी कामं असतात, तेवढे आता पहिल्यासारखं होत नाही मला. स्वच्छता वगैरे, किचन वगैरे खूप घाण झाली, पण आता ती सुनबाई म्हणली मी आल्यावर बघते म्हणली, म्हणून मी एवढं स्वच्छता करायला जाते कारण माझा हात खूप दुखतोय. आज गाजरच खिसली तर माझा हात हे मनगट दुखायला लागले खूप. मी माझं असंच दुखते म्हणून सांगत नाही, पण आज दुखायला लागले, जास्त खिसली ना गाजरं, ते पण तिथं किचन कट्ट्यावर उभं खाली एवढं बसता येत नाही आहे. त्याच्यामुळे जाऊ दे, एक दिवस दुखायला म्हणलं दोन दिवस हाताला आराम देऊया परत, असा विचार केला. चला काय असते, चालत राहते. त्या निमित्ताने नातवंड माझी सुनबाई हलवा तरी खातील, आईने एवढ्या लांबून पाठवून दिले म्हणून कष्टाने खातील तर, नाही तर खातच नाही. हल्ली गाजर बीट अशी पोरं आवडीने खातच नाही. असं काय तर प्रकार करावा लागतात, पराठे करावते, गाजराची चटणी वगैरे, हलवा, कोशिंबीर असं करून लहान मुलांच्या पोटात गाजर बीट असं घालावं लागते, खाऊ घालावं लागते त्यांना. एवढं सांगायचं की तुम्हाला, असं काय तुम्ही समजू नका की एकटं एकटं म्हणजे काय, आता मुलं हवीतच कशाला, ह्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं. बरेच जण प्रश्न करतात ना, नाही मग उलटं छान वाटतं, उलटं कधी कधी बरं वाटतं. चला मग बाय तुम्हाला पण सगळ्यांना. भरपूर मोठा होईल व्हिडिओ. आणि माझ्या व्हिडिओला सांगते, आवडलं तर नक्की कमेंट पण करा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण तुम्ही सपोर्ट करताय म्हणून तर आज मी इथपर्यंत आलेले. आपले चाळीस हजार पूर्ण झालेले आहेत आणि मस्त ग्रो व्हायला लागले. तुम्ही सपोर्ट केला तर नाही जात, पण तुम्ही पण सपोर्ट करा आणि बघत जावा व्हिडिओ. आणि खरं त्याच्यामधले काय काय गोष्टी आपल्याला पण लागू होतात, हो ह्या ताई सांगते तर बरोबरच असं पण तुम्हाला वाटतं. चला मग बाय, धन्यवाद.